अध्याय 10वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. भगवती कामेश्वरी अर्धचंद्र जिचे शिरी शिवशक्ती स्वरूप ईश्वरी ती ते नमन करीतसे. आरक्त सूर्या समवर्ण सूर्यचंद्र अग्नी हे त्रिनेत्र पाशांकुश शूल मनोहर करी धरिले जियेने. ऐशा भगवतीचे करुनी ध्यान ऋषी म्हणती निरूपा लागून निशुंभाते मृत देखून शुंभ क्रोधे म्हणतसे. दुष्ट दुर्गे तू करुनी घात वधिले माझ्या बंधुप्रत परी जरी असेल हिम्मत एकली लढे मज सवे. देवी म्हणे तू महादुष्ट मी एकलीच आहे समर्थ मजविण या त्रैलोक्यात काही दुसरे असेचे ना. परी जरी तू म्हणत तरी या ज्या माझ्या विभूती असत मज अंतरी प्रवेशत तुझ्या इच्छे कारणे. ऐसे म्हणता अंबिका देवता लीन झाल्या देखा ब्रह्मांडी आदी समस्ता देवी शरीरी प्रवेशल्या. एकली राहिली देवी म्हणे दैत्या ते पाही माझे ऐश्वर्य शक्ती ही सारे पहा समेटले. चल आता युद्ध कर दावी पराक्रम सत्वर. ऐसे म्हणून भयंकर बाण वर्षाव करीत असे. देवीचे सारे बाण दैत्ये टाकले मोडून. दैत्याने जे सोडिले बाण देवी तोडून टाकीत असे. दुर्गा हुंकार शब्द करीत तेणे शस्त्र अस्त्र हो नष्ट होत. म्हणून दिव्य अस्त्र सोडित परमेश्वरीवर तेदवा. दैत्याची दिव्यास्त्रे सर्व हुंकारे दुर्गा भस्म करीत. धनुष्य त्याचे चोडित दिव्य बाणा ते सोडून या. शुंभ शक्ती सोडित तीही दुर्गा तोडित. ढाल तलवार घेई दैत्य दुर्गे लागी माराया. देवी सोडी तीक्ष्ण बाण ढाल तलवार जाई मोडून. अश्वसारथी धनुष्य जाण तेही कापून टाकीत असे. दैत्य मुद्गल घेऊन धावत देवी तेही मोडून टाकीत. दैत्य मुष्टी प्रहार करीत देवी वक्षी तेदवा. दुर्गेनेही मुष्टी प्रहार केला दैत्याचे छातीवर. रक्त ओकित भूमीवर काही क्षण पडला तो. परिक्रोधे उठत स्वहस्ते देवीसी धरित. आकाशी उडून जात सांगावे घेऊनी देवीसी. आकाशी युद्ध दोघांचे नवल वाटे ऋषी मुनी ते. म्हणती हे अद्भुत साचे प्रथमची आम्ही पाहत असो. शुंभा ते करी उचलला गरगरा फिरवूनी फेकिला. पृथ्वीवरी आपटला पहा दुर्गा देवीने. परी तो सवेची उठोन धावे दुर्गा लक्षोन. तव त्रिशूले वक्ष भेदून देवी त्याचे टाकीत असे. जैसा भूकंप होत तैसी पृथ्वी कापत. शुंभ दैत्य पडत तैसा जाणा भुवरी. दैत्य मारिला देखोन विश्व होई प्रसन्न. स्वच्छ दिसे गगन, शांती सर्वत्र होतसे. नद्या निर्मळ वाहू लागत, मेघ आनंदे वर्षत, देवता हर्षभरित गाऊ लागले ते धवा. गंधर्व आनंदे गाती, अप्सरा हर्षे नृत्य करीती, वायू वाहे प्रसन्न गती पृथ्वीवरी ते धवा. सूर्य पवित्र किरणे सोडित, यज्ञशाळा होती प्रज्वलित, दिशा झाल्या प्रशांत, प्रसन्न झाले सर्वही. दुर्गा सप्तशती ग्रंथ 10 अध्याय वर्णिले येत. ऋषी म्हणे नृपापत ऐसे महात्म्य देवीचे. स्वस्ती. दुर्गा सप्तशती अध्याय 10वा संपूर्णम.